जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत उजनी प्रकल्पाच्या कालवा सल्लागार समितीची बैठक पार पडली. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील, आमदार सर्वश्री सुभाष देशमुख, देवेंद्र कोठे, समाधान आवताडे, राजू खरे, अभिजित पाटील, नारायण पाटील, उत्तम जानकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जलसंपदा विभागाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता तथा कालवा सल्लागार समितीचे सचिव सु सा खांडेकर, अधीक्षक अभियंता धीरज साळी, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी भूसंपादन संतोष कुमार देशमुख यांच्यासह जलसंपदा विभागाचे अन्य अधिकारी व कालवा सल्लागार समितीचे अशासकीय सदस्य उपस्थित होते. यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन देत उद्यापासून कॅनॉलला पाणी सोडावे, तुळशी बावी, परितेवाडी आणि अंजनगाव खेड या गावात पाण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा व नवीन सुधारित सुप्रमा व सुधारित डी एस आर नुसार मान्यता देण्यात यावी. सीना माढा उपसा सिंचन योजना मोटार व पाईपलाईन ही गेली तीस वर्ष जुनी झाली असून सातत्याने दुरुस्ती करावी लागते. त्यामुळे नवीन मोटर्स व नवीन पाईपलाईन सुमारे सहा पॉईंट पाच किलोमीटर रायझर लाईन व्हावी. सीना माढा उपसा सिंचन योजना पूर्ण क्षमतेने सुरू करावी. भीमा नदीवरती दहा मीटर उंचीचे बॅरेजेस उभा बांधण्यात यावेत. माढा तालुक्यातील माणेगाव उपसा सिंचन योजनेस अंतिम मान्यता द्यावी आदी मागण्या केल्या.